आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस व मेहकर सत्यजित परिवाराचे सर्वेसर्वा श्यामभाऊ उमाळकर यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला एक वस्तुनिष्ठ व अभ्यासपूर्ण मुलाखत दिली. यामध्ये त्यांनी सांगितले की यावेळेस विधानसभेत धर्माचं राजकारण मोठ्या प्रमाणात झालं. कटेंगे तो बटेंगे, एक है तो सैफ है यासह पैशाचं मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आलं. काँग्रेसला एवढे मोठे अपयश येईल असे कधी आम्हाला वाटले नाही. काँग्रेस पक्षाचे मेहकर मतदारसंघात जवळपास साठ ते पासष्ट हजार मतदार वर्ग आहे, हे सर्वांनाच माहिती आहे व महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे म्हणजेच आमदार सिद्धार्थ खरात यांचे आम्ही सर्व एक दिलाने काम केले. उमेदवार नवखा होता, हीच सिद्धार्थ खरात यांची जमेची बाजू आहे, कारण जुन्या कोणत्याही आमदाराच्या विरोधात त्या ठिकाणी नाराजीचा सूर नेहमीच असतो, हे सर्वांनाच माहिती आहे व इतरही काही गोष्टी रायमुलकर यांच्या पराभवास कारणीभूत आहेत. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीचे म्हणजेच उबाठाचे उमेदवार सिद्धार्थ खरात यांचे इमाने इतबारे सर्वांनी गटतट विसरून काम केले, असेही यावेळी श्यामभाऊ उमाळकर यांनी सांगितले.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपल्यासोबत महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस आहेत श्यामभाऊ उमाळकर. हे काँग्रेसमध्ये मुंबई असो किंवा दिल्ली असो, काँग्रेसमध्ये एक चांगलं वजन आहे त्याचं. आणि नुकत्याच महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आहेत. मेहकर मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे आमदार निवडून आलेले आहेत. मात्र महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला पाहिजे तसे यश मिळाले नाही. या संदर्भात आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचा अंदाज एक महायुतीचा आहे, म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती व इतर. त्या संदर्भातही आपण भाऊशी काही गोष्टी बोलणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत नुकत्याच.
हो.
महायुतीला यश आलेलं आहे, महाविकास आघाडीला आघाडीला पाहिजे तसं यश आलेलं नाही. म्हणजे लोकसभेत यश आलं होतं, यावेळेस आलेलं नाही. त्याचं कारण काय असू शकतं?
लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये लोकांनी महाराष्ट्रात एकतीस जागा देऊन आघाडीच्या बाजूने कौल दिला.
ही गोष्ट भारतीय जनता पक्ष, अजितदादा गट आणि शिंदे गटाच्या जिव्हारी लागलं. अमित शहा आणि मोदीजी यांच्याही तो गोष्टी जिव्हारी लागला, कारण मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे. तर त्यानंतर त्यांनी जे प्लॅनिंग केलं तर त्यामध्ये त्यांनी एक तर धर्माचं प्लॅनिंग फार मोठ्या प्रमाणात झालं, त्यामध्ये कटिंगे बटिंगे हा संदेश दिला गेला. दुसरी गोष्ट अशी की पैशाचा खूपच जास्त वापर झाला. हे ग्रामीण भागात, शहरी भागात प्रत्येक व्होटरला जर तुम्ही आता विचारलं तर त्या पद्धतीनं त्यांनी तो काम करण्याचा प्रयत्न केला. ह्या दोन गोष्टी जास्त प्रमाणात झाल्या आणि आत्मविश्वास नावाचा जो विषय होता की त्यांना माहीत होतं की यावेळेला जर आपण आरपारची लढाई नाही केली तर आघाडी निश्चितच सत्तेत येईल आणि ते काही आपल्याला परवडणारं नाही, कारण केंद्रातलं सरकारच पहिले दुबळं झालेलं आहे. त्यानंतर आता जे विषय यायला लागले, काल नाना पटोले यांनी जी प्रेस कॉन्फरन्स वगैरे घेतली, पवारसाहेबही बोलले, केजरीवालही बोलला, वेगवेगळे लोक बोलायला लागले, तर बॅलेट पेपरच्या निवडणुकीवरच हे होऊ शकते, कारण याच्यामध्ये शंकेला वाव झाली, कारण अनेक ठिकाणची मतं जे आहेत ते जोडल्याने जायला लागले किंवा सातशे अडुसष्ट मतदान आहे तर ते त्याची बेरीज नऊशे व्हायला लागली. कराडमध्ये असंच घडलं, आणखीन दोन तीन ठिकाणी घडलं. तर या सगळ्या कारणामुळे यावेळेला महाविकास आघाडीला अपयश आलं.
आपण सांगितलं की हिंदुत्ववादी मताचं संघटन केलं त्यांनी, एक हिंदुत्ववादी प्रचार केला, कटिंगे बटिंगे वगैरे केले, पैशाचा वाटप झाला. मग असं म्हणायचं की बाबा महाराष्ट्रामध्ये विकासाला महत्त्व दिल्या जात नाही, वेळेवर जशी परिस्थिती निर्माण होते सत्ता मिळवण्यासाठी, मग ते हिंदुत्ववादी असो किंवा पैसा चालणे असो किंवा इतर काही असो, म्हणजे विकासाला शेतकरी असो किंवा महाराष्ट्रातील मतदार वर्ग असो, हा या काळामध्ये महत्त्व देऊन नाही राहिला असं तुम्हाला म्हणायचं का?
निश्चित आपल्याला असंच म्हणावं लागेल. याचं कारण असं आहे की लोक निवडणुकीमध्ये धर्म, जात, पंथ, नातं, गोतं, पैसा, गरिबी, श्रीमंती पाहतात आणि अपेक्षा विकासाची करतात. आता विकासाची अपेक्षा जर करतात तर मग ह्या गोष्टी पाहायला नाही पाहिजे. आणि मतदान करताना जसं संघावाले घर घर जाऊन फिरले किंवा जर असं असं झालं, जर आपण यावेळेला जर आणलं नाही आपलं जर आघाडीचं सरकार, कारण लोकसभेच्या वेळेस त्यांचं असं मत आहे की संघावाल्यांनी काम नाही केलं, पण यावेळेला त्यांनी घर घर जाऊन हे काम केलं. त्यामुळे जर असं घर घर जाऊन जर असा विषयाचा प्रचार जर झाला तर त्याला आघाडीनं काही त्याचं उत्तर दिलेलं नाही, कारण लोकांच्या मनात जर असं बसून गेलं किंवा तणाव निर्माण होतो, भानगडी निर्माण होतात, आपल्या मुलीबाळी आहेत, अमुक आहेत, अमुक आहेत, खोट्या नाट्या गोष्टी सांगितल्यानंतर लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि अफवावरचा विश्वास ठेवून त्या लोकांनी या पद्धतीनं केलं. आता त्या गोष्टी लोकांच्या समोर उलगडायला लागल्या, पण आता वेळ निघून गेलेली, आता उपयोग नाही.
काँग्रेस पक्षाला एक इतिहास आहे. काँग्रेस स्वातंत्र्य काळापासून आहे, एक बलिदान वगैरे एक त्यागाची भूमिका काँग्रेसमध्ये आहे. महा विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या काँग्रेसला महाविकास आघाडीमध्ये पंधरा सोळा जागा आलेल्या आहेत. अतिशय दारुण पराभव झालेला आहे. मग एवढा काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये खाली यायला पाहिजे होता का?
निश्चितच नाही यायला पाहिजे होता, कारण ज्या अर्थी आम्ही शंभर जागा लढलो तर आमची ऐंशीची सत्तर पंच्याहत्तर ते ऐंशी जागा आम्ही जिंकू असा आत्मविश्वास होता. आमचे नेते नाना पटोले, मुकुलजी वासनिक आणि राहुल गांधी हे तर देश केंद्रीय नेते तर आहेतच. तर या लोकांनी पिंजून पिंजून काढलं. बुलढाणा जिल्ह्यामध्ये जळगाव जामोद मतदारसंघ, खामगाव मतदारसंघ, सातही मतदारसंघात वासनिक साहेब आणि त्यांच्यासोबत आमच्यासारखे सहकारी हे सर्वजण आम्ही फिरलो. तीन तीन दिवस आम्ही जळगाव जामोद मतदारसंघात राहिलो. तर काँग्रेसला इतका अपयश येईल याची कोणालाच शंका नव्हती, म्हणजे शाश्वती नव्हती किंवा इतका अपयश येईल म्हणून. परंतु ते आलं. आता आलं तर काय, तसंही पाहिलं तर राहुल बोंद्रे किती मतानं पडले? तीन हजार मतानं पडले. डॉक्टर शिंगणे आघाडीचे उमेदवार किती मतानं पडले? साडेचार ते पाच हजार मतानं पडले. त्याच्यानंतर जयश्रीताई शेळके आघाडीचे उमेदवार आठशे आठशे मतानं पडल्या. हां, तर या जर पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्यातल्या तीन सीटा तर अगदी काठावर गेल्या तडतो या या राजकारणामध्ये. तर अशाच प्रकारे प्रत्येक ठिकाणी झालं आणि आपसामध्ये जागा वाटप चांगलं झालं, तशी काही वाद नव्हते. कारण तीन पक्षाचं सरकार म्हटल्यानंतर इतकं तितकं कोण सी एम होणार वगैरे या गोष्टी तर चालूच राहतात, परंतु फार काही असं कुठे काही डिस्टर्बन्स नव्हता. आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांनी खूप मेहनत घेतली, पवार साहेबांना चौऱ्याऐंशी वर्षात खूप मेहनत घेतली, नाना पटोले यांनी घेतली. पण बाळासाहेब थोरातसारखा माणूस आमचा आठ वेळा निवडून आलेला माणूस पडतो, त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाण पडतो, यशोमतीताई ठाकूर इतकी चांगली आक्रमक महिला पडते. तर ह्या गोष्टी निश्चितच कुठेतरी वेगळ्या प्रकारचं काही घडलं म्हणूनच हा निकाल आला असं जर म्हटलं तर ते वावगं होणार नाही.
एक महाराष्ट्रावर बोललो आपण, आता मेहकर मतदारसंघावर बोलू. मेहकर मतदारसंघामध्ये या अगोदर लक्ष्मणदादा घुमरे, अनंतराव वानखेडे काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढले. त्यावेळेस त्यांना पन्नास साठ पंचावन्न या परिस्थितीत मतदान मिळालं. यावेळेस ज्यावेळेस महाविकास आघाडी म्हणजे उबाठाचे सिद्धार्थ खरात साहेब निवडून आले, त्यामध्ये एक साठ पासष्ट मतांचा तुमचा म्हणजे काँग्रेसचा एक सिंहाचा वाटा आहे, एक सिंहाचा वाटा आहे. तर मग त्यावेळेस जर समजा मग काँग्रेस आणि अनंत वानखेडे किंवा काँग्रेसच्या पक्षाचा उमेदवार का निवडून आला नसेल असे तुम्हाला वाटतं?
काँग्रेसजवळ गेल्या वीस वर्षापासून पन्नास हजाराच्या वर आणि साठ हजाराच्या आत मत आहे, मग ते सरदार असो का घुमरेची निवडणूक असो का अनंतरावची असो, तर साठ हजार मत आहे. यावेळेला लोकसभेचा जर तुम्ही मेहकर विधानसभा मतदारसंघ पाहिला तर दोनशे त्र्याहत्तर मतांनी प्रतापराव जाधव पुढे आहेत. दुसऱ्या नंबरवर मशाल आहे आणि तिसऱ्या नंबरवर पाना साडेसहाशे मतांना काहीतरी मागे आहे.
मशाल.
म्हणजे जवळपास सगळ्यांना चोपन्न ते पंचावन्नच्या ग्रेडमध्ये मतं पडलेले आहेत. आता एक साधी गोष्ट आहे की पंचावन्न हजार मतं त्यांच्याजवळ पक्के राहिले, पंचावन्न हजार मतं आमच्याजवळ पक्के राहिले आणि पंचावन्न हजार मताचा जो कॅन्डिडेट होता पाना तो यावेळेला नाही किंवा त्यांचा कॅन्डिडेट तेवढा तगडा कोणी नव्हता, त्यांचा पाठिंबाही कोणाला नव्हता, सगळं त्यांचं विस्कळीत झालं होतं. आता मी नेहमी करता आम्ही याच्यावर सांगायचो, आमच्या भाषणातही सांगायचो की पंचावन्न हजार मतं जे पाण्याकडे गेले ते प्रतापरावच्या विरोधात आहेत, पण ते आपल्यालाही मिळालेले नाहीत.
बरोबर.
पण आता त्यांना निर्णायक भूमिका घ्यायची की एक तर त्यांना तिकडे जावं लागेल किंवा आपल्याजवळ जावं लागेल. तर ज्या ज्या गावात पाण्याला मतदान झालेलं आहे ते सरकारच्या विरोधात झालेलं आहे, तर आपण त्यांना सांगा की बाबा आता पाना उभा नाही, तुम्ही आमच्यापर्यंत या.
बरोबर.
आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो. पाण्याची मतं आमच्याकडे आल्यामुळेच आमची बेरीज एक लाखाच्या वर गेली आणि पंचावन्न पंचावन्न एक लाख पाच दहा हजार होतात, पण एक लाख दोन चार हजारावर आमचा उमेदवार निवडून आला. त्याला मुख्य कारण म्हणजे की त्यावेळेला त्यांच्यावर असलेला रोष हा लोकांनी आमच्या बाजूनं कौल देऊन कॅश केला. मग मेहनत आली, कार्यकर्त्यांनी काम केलं, आघाडीच्या लोकांनी काम केलं, मग सिद्धार्थ खरात सुशिक्षित आहे, शिकलेले आहेत, त्यांना प्रशासकीय अनुभव आहेत, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक ठिकाणी आपापल्या बाजूनं जमेच्या झाल्या. पण मेजर जर काही असेल तर जे रविकांत तुपकरांनी मतं घेतले होते ते मतं आमच्याकडे ट्रान्सफर झाले, म्हणून आमचा हा विजय पक्का झाला आणि सगळ्यांची मेहनत कामाला आली.
केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब आपल्या मेहकरचे आहेत, मेहकर तालुक्यातले, आणि आमदार संजय रायमुलकर साहेब पंधरा वर्षापासून आमदार होते.
हम्म.
एक अडीच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी हजारो कोटीची कामे मेहकर मतदारसंघात केली असे ते सांगतात. आणि एकंदरीत एवढा मोठा असताना त्यांचा पराभव होईल किंवा दुसरा एक विषय की सिद्धार्थ खरात साहेब हे दीड महिन्यात मेहकर मतदारसंघात आले, अगोदर बी अधूनमधून होते असते आणि दीड महिन्यात निवडणुकीच्या काळात तुम्हाला एक विश्वास होता का मनाभावातून किंवा सिद्धार्थ खरात साहेब निवडून येऊ शकतात?
याचं कारण असं आहे की सिद्धार्थ खरात नवखे होके हीच त्यांची जमेची बाजू आहे. कारण जुना कोणताही मनुष्य जेव्हा उभा राहतो ना तेव्हा त्याचे प्लस आणि मायनस असतात. त्याची गटबाजी झालेली असते, कोणत्या तरी निवडणुकीत त्याने विरोधात काम केलेलं असते, कोणाची तरी नाराजी असते, सामाजिक समीकरणं असतात. ते नवखे असल्यामुळे त्यांच्यावर कोणाचा राग यायचं काही कारणच नाही. दुसरी गोष्ट की संजय रायमुलकर यांनी विकासाची कामं केली, त्यांनी जो पैसा आणला त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामं केली, परंतु गेल्या पंधरा वर्षापासून अँटी इन्कम्बन्सी आपोआप येते. कधी कोणाला कोणाचं काम होत नाही, कधी कोणाची भेट होत नाही, कधी कोणाला वाटते बा माझं ऐकलं जात नाही, कधी कोणाला वाटते मी इतकं काम करतो तुम्हाला दूर केलं जातं. तर राजकारणामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात ह्या गोष्टी येत असतात आणि मग त्याचे परिणाम गुपचूपमध्ये त्या सोबत असणारे लोकही मतदान करतात असं समजायचं काही कारण नाही. कारण सोबत असणारे लोक जोपर्यंत निकाल येत नाही तोपर्यंत ते सोबतच असतात आणि विरोध, ओपनली विरोध करणारे लोक सगळ्यात परवडले, परंतु सोबत राहून काम न करणारे जे लोक असतात त्यांच्या वेगवेगळ्या नाराजी असतात. मग कधी कोणाला नगरपालिकेचं तिकीट मिळत नाही, कोणाला जिल्हा परिषदेचं तिकीट मिळत नाही, कोणाला पंचायत समितीचं नाही, कोणाला ठेका मिळाला नाही, कोणाचा फोन गेला नाही, कोणी म्हणलं की माझा माणूस अटक झाला त्याला सोडवला गेला नाही. लोक मग त्या कारणावरून त्या बेरजा जमा करून होत राहतात आणि त्या कोणी बोलून दाखवत नाही, त्यामुळे त्या खोडता येत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे अनपेक्षित निकाल लागतात. जेव्हा पृथ्वीराज बाबा पडतात त्याचा अर्थ हा असाच आहे की तिथेही त्यांनी जर मुख्यमंत्री म्हणून काम केलं, देशात केंद्रीय मंत्री म्हणून काम केलं, विज्ञानाचं काम केलं, इतका लर्नेड माणूस होता तरी ते पडले. तर मग त्यामुळे असे निकाल लागत असतात आणि लागल्यावर त्याची
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.